नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला सांगण्यात अत्यानंद होत आहे, आपले आज 4000 तास पूर्ण झालेले आहेत आणि आपला चॅनल जो आहे तो मॉनिटाईज झालेला आहे. तर ते जास्त महत्त्वाचा आपल्याला विषय नाही आहे, कारण आपण हा चॅनल चालू करत असताना फक्त आपल्या नर्सरीची जी काय माहिती आहे ती ऑल महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर पूर्ण देशात मिळावी या उद्देशानं आपण हा चॅनल चालू केला होता. आता 2-3 वर्षानंतर आज आपला चॅनल मॉनिटाईजसुद्धा झालेला आहे आणि असाच तुमचा प्रतिसाद, भरघोस जे प्रतिसाद, प्रेम जे मिळतं आहे ते असंच मिळू द्या ही इच्छा. आणि आज आता आपण जे लोडिंग बघत आहोत ते कुंभारी तुळजापूरसाठी, सोलापूर जिल्ह्यासाठी हे लोडिंग चालू आहे, त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ सगळ्यांनी शेतकऱ्यांनी लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. कारण आपल्या ह्या चॅनलवर शेतकऱ्यांना दररोज आपल्या नर्सरीमध्ये ज्या काय घडामोडी थोडक्यात म्हणूया त्या ज्या चालू असतात त्याबद्दल डिटेल माहिती मिळत असत्या. आता काल तुम्ही माझा एक शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल की त्यामध्ये मी इथं जे रोपं सॉर्टिंग करायचं काम चालू होतं ते दाखवलं होतं. कारण ते काम यासाठी चालू होतं कारण आपले जे तांबे साहेब म्हणून आहेत, आता त्यांचे भाऊ असतील ते आता वकील आहेत, त्यांनी आज आपल्याकडनं ही रोपं घेतलेली आहेत. ॲडव्होकेट आहेत ते, आपले तुळजापूर उस्मानाबादसाठी काम करतात. आता हे आपण बघतोय प्लॉट कालचा, हा आपण प्लॉट स्वच्छ करतानाचा व्हिडिओ बघितला होता. अशा पद्धतीने आपण बघू शकतोय खराब रोपं एकदम जी आपल्याला नापसंत आहेत ती बाजूला काढलेली आहेत आणि जी रोपं पसंत होती ती आपण रोपं इकडं लावून ठेवलेली होती. त्यात पण एखादं रोप जर काय खराब असेल तर ते बघू शकतो आपण असं बाजूला काढून रोपं भरायचं काम चालू आहे. इथं आमचे खत्री अण्णा आहेत, संजय कुंभार नाव आहे त्यांचं, प्रेमानं आम्ही खत्री म्हणतोय त्यांना. तर त्यांच्या नियोजनानं हे काम चालू आहे, बघू शकतो आपण. अरबाज अत्तारचं ट्रान्सपोर्ट 38 68 24 ही गाडी आपली आता भरायची चालू आहे. आता बाकी टीम आपली इथं आहे, अशा पद्धतीने हे काम चालू आहे. आता हा आंबा असताना 1.5 वर्षाचा आंबा आहे, केशर आंबा आहे, प्युअर केशर आहे. लोक गुजरात केशर किंवा जम्बो केशर म्हणतात, तर ती व्हरायटी आपण ठेवत नाही कारण ती गुजरातची आहे, लेट फळ येतं आहे, पिवळा आंबा येत असल्यामुळं गोडीला कमी राहतोय. फक्त रोपं स्वस्त मिळत असल्यामुळं बरीच लोकं ही बाहेरच्या राज्यातून रोपं घेतात आणि ती जम्बो केशर असतात. ही आपली ओरिजिनल कोकण केशर, आपलं जो रेग्युलर केशर आहे महाराष्ट्र केशर, तर त्याचे हे प्लांट्स आहेत. ही 1.5 वर्षाची रोपं आहेत, जनरली 1-1.25 फूट 1.5 फूट उंची आहे. ही लावत असताना आपल्याला 10 बाय 5, 11 बाय 4 5 किंवा 12 बाय 4 5 6 अशी लागवड करायची आहे. घन अतिघन पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या प्लॉटची लांबी रुंदी बघून नियोजन करायचं आहे. अशा पद्धतीनं ही जी रोपं आहेत आता बघू शकतोय आपल्याकडं लिमिटेड स्टॉक असतोय, त्यामुळं शेतकऱ्यांनी रोपं घेत असताना लवकरात लवकर बुकिंग करून रोपं घ्यायची आहेत. आता जे तांबे साहेब आहेत ते आता रिटायर ऑफिसर आहेत, त्यांनी आपल्याकडनं आत्तापर्यंत एक 4000 झाडं घेतलेली आहेत आणि आज जी रोपं आहेत ती त्यांची 500 झाडं आंब्याची आणि इतर झाडं आपण ह्या गाडीमध्ये लोड करणार आहोत. त्यांचे भाव असतील किंवा पुतणे असतील यांनी ही रोपं घेतलेली आहेत. सर आपल्या इथं 2-3 वेळा येऊन गेलेले आहेत. रोपं बघून बुकिंग करून फायनल करून जातात. सकाळी आले होते, लंच ब्रेकनंतर आता आपण ही गाडी भरायला घेतलेली आहे. आपली आता नर्सरी 12 महिने काम चालू असतंय, शुक्रवारी सुट्टी राहत्या, 1 ते 2 लंच ब्रेक असतो. याची शेतकऱ्यांनी दक्षता घेऊन यायचा, येताना अपॉइंटमेंट घेऊन या, फोन करून या, म्हणजे सविस्तर भेट होते, सविस्तर माहिती मिळत्या. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आणि नर्सरी आपली शासन मान्यता असल्यामुळं अनुदानला बिल मिळतंय. खात्रीशीर रोपं आणि अनुदान बिल हे सगळं आपल्या नर्सरीतून आपल्याला मिळत असतंय. शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारची लागवड असू द्या, फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची कोणत्याही प्रकारची लागवड करायची असू द्या, दिलेल्या नंबरवर एक वेळ अवश्य संपर्क करा आणि आजच आपली रोपं बुकिंग करा. रोपं बुकिंग केल्यानंतर 2 ते 4 दिवसामध्ये, ऑफ सीझनमध्ये 8 ते 10 दिवसामध्ये म्हटलं तरी रोपं आपल्याला घरपोच येतात. 12 महिने आपल्याला रोपं मिळतात चांगल्या दर्जाची. आता आपल्यासोबत आता इथं आता आपल्याला 2 मिनटं आत्ता ट्रान्सपोर्टचे अरबाज आत्तार आपल्याशी थोडंसं बोलणार आहेत. नमस्कार दादा.
तर सगळ्यांना जय महाराष्ट्र, जय हिंद. तर पाहू शकताय कशा कशा प्रकारे शैलेश नर्सरीमध्ये गाडी लोडिंग होत आहे आणि ही रोपं आता चाललेली आहेत सोलापूर, पंढरपूर या भागात शेअरिंगमध्ये लोडिंग आहे. आणि तसंच आम्हाला भाडं पण भेटलं जातं किलोमीटरच्या हिशोबावर नर्सरीतर्फे. आणि शेतकऱ्यांना मोफत घरपोच सुविधा आपण ट्रान्सपोर्टद्वारे देतो. आपल्या आत्ता रोड लाईन्स आहे, आपल्या वैयक्तिक 5 गाड्या आहेत आणि त्याही शैलेश नर्सरीमार्फत या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात फिरतात. तर तुम्ही पाहू शकताय की शैलेश नर्सरीचं नाव महाराष्ट्रात आशिया खंडात टॉपला नर्सरी आहे आपली शैलेश नर्सरी. तर तुम्ही पण नक्की या आणि नर्सरीला व्हिजिट करा आणि MR Akshay Todkar यांना नक्की भेट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आता बघू शकता अशा आपले गाडीचे हे ट्रान्सपोर्टचे चालक मालक अरबाज आत्तार होते आपल्यासोबत. आता गाडी भरल्यानंतर आज रात्री गाडी निघणार आहे. उद्या सकाळी तुळजापूरमध्ये कुंभारी जे लोकेशन आहे तांबे साहेबांचं तिथं गाडी पोचणार आहे. तत्पूर्वी गुरसाळे असेल पंढरपूरजवळ आणि त्यानंतर मंगळवेढ्यातलं लोकेशन आहे, आता गावाचं नाव एक्झॅक्ट सांगता नाही येणार मला, तर त्या गावामध्ये आपली किरकोळ रोपं द्यायची आहेत. तर अशा पद्धतीने आपलं शेअरिंगमध्ये सुद्धा नियोजन असतं आहे. साहेबांनी आता आल्यानंतर रोपं थोडीशी कमी झाली साहेबांची, त्यामुळं आपण शेअरिंगमध्ये इतर माल टाकून ही रोपं पोच द्यायचं काम करत आहोत आज. तर अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी कोणतंही नियोजन असेल एक वेळ भेट द्या, एक वेळ कॉल करा, सविस्तर माहिती घ्या आणि नियोजन करा. आता जास्त आपला वेळ नाही घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.